नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी सध्या कोंढारभाग ज्याला असं म्हटलं जातं असं ह्या कोंढार भागामध्ये आलेलो आहोत. अर्थातच गाराकोली. आणि गाराकोली म्हणलं की पैलवानांचं गाव हे महाराष्ट्रामध्ये फेमस. तर या गावामध्ये कधीही त्यातल्या इतिहासात कधीही चोरी झाली नाही, परंतु या ठिकाणी दिवसा चोरी झालेली आहे. आणि त्यांच्या घरचे जे आहेत ते किती तोळं सोनं गेलं, काय गेलं, हे आपण आढावा घेणार आहोत. या साईडला बघितलं तर रस्ता तुडुंब या ठिकाणी वाहतोय. त्या भीमा नदीचं पाणी या ठिकाणी आले आणि हा भाग जो आहे तो सुजलाम सुफलाम झाला. शेतकऱ्याच्या गाठीला चार पैसे मिळाले आणि शेतकऱ्यांनी शेतीबरोबर कष्टही केलं आणि चार पैसे सोने नाणे आपल्या पुढे लागेल या हिशोबानं शेतकऱ्यांनी चार पुंजी आणि सोनं करून ठेवलं, कारण उशाला सोनं असलं ते कधी पैसा पैसा देतं. आणि अशा पद्धतीनं जे आहे ते शेतकऱ्यांनी थोडंफार केलं होतं, पण त्यांची दिवसा चोरी झालेली आहे. 12-12:30 दरम्यान आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, किती वाजता चोरी झाली होती?
इतके चोरी झाली 12:30 ते 1 वाजेपर्यंत, एकच्या आत.
दुपारी?
दुपारी.
बर.
12:30च्या नंतर एकच्या आत.
हां, बर.
अशी गारअकोले गावात कधीही चोरी झाली नाही दिवसा म्हणून.
हां, बर.
कधीच कधीच झाली नाही अशा आयुष्यात पहिल्यांदाच ही चोरी.
कधी झालं नाही? तुमचे घरचे कुठे होते?
इथं रानात खरपत खाली.
किती लांब होतं?
ही काय एक 150 फुट अंतरावर आहे.
150 फुटावर. आणि बाकी पोरं वगैरे तुमचे?
हां, 150 फूट. पोरं एक टेंभुर्णीला गेलं, एक इंदापूरला गेलं.
बर.
आणि मी सराटीला इंदापूर तालुक्यात कामाला गेलो, हे करायला लागणीला बिना दाबायला.
बर. मग ते झालेला प्रकार तुम्हाला कधी निदर्शनाला?
ते मला झालेला प्रकार आमचं सरपंच, डेप्युटी सरपंच होतं माणिक पवार, त्यांनी मला फोन केला, तुझ्या घरी असं असं झालंय.
हं. हां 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 हां.
आयला म्हणलं मला काय माहीत नाही. मी आलो तर इथं सगळं झालं.
हं. किती सोनं गेलं तुमचं?
इथं साधारण 12 तोळ्याच्या आसपास गेले, 12 तोळ.
बरं. पैसे?
त्यांना पैसे एक 80,000 रुपये गेले रोखेच.
रोख? कधी काय इतिहासात तुमच्या चोरी झाली नव्हती कधी?
ना, कधीच कधीच नाही, कधीच झालं नाही.
काय वाटतं साधारण कोणी केलं असेल, काय संशय वगैरे?
तसं संशय घेता येत नाही ना.
नाही ना.
शेजारी पाजारी भाव बोलत नाही, चुलता बोलत नाही, चुलत भाव बोलत नाही, तर चुलती बोलत नाही, कोण बोलत येत नाही, जात नाही, आमच्यात कोण बोलत नाही.
बर बर बर. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला का?
हा, झाला, गुन्हा दाखल केला आहे.
पोलिसांनी काय म्हणले तुम्हाला?
पोलीस येऊन तपास करून गेले ती.
हं.
त्यांनी तपास चालू आहे म्हणले.
बर.
हं, तपास चालू आहे म्हणले.
तपास चालू आहे. हां, बरं. कुठून इथून प्रवेश केला का?
इथून प्रवेश केला ह्या दरवाजात.
मेन दरवाजाकडे गेलेला नाही?
मेन दरवाजा नाही गेले.
नाही गेले का?
नाही.
इथून ह्या दारातून गेले.
या दारात.
बरं बरं बरं. या दारामधून प्रवेश आत केला. सध्या आपण जर पाहिलं तर खरं तर हे जे छोटंसं दार आहे त्या दारातून इथं प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर आतमध्ये त्यांचं कपाट आहे, त्या कपाटामध्ये प्रवेश केला. आणि खरं तर शेतकरी म्हणलं की चार पैसे हे उशाला ठेवावेच लागतात, कारण अडीअडचणी असतात. त्या सोनं नाणं काहीतरी कुठेतरी शुभ कार्याचं लागतं म्हणून केलेलं असतं, कारण सोन्याचे इकडे भाव वाढतात, परंतु यावरती डल्ला मारलेला आणि या इतिहासामध्ये पहिल्यांदाच चोरी झालेली आहे. तर सध्या जर हे दार आहे, दार खोलून त्याने आतमध्ये प्रवेश सध्या केलेला आहे. आणि खरं तर हे माळकरी कुटुंब आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहेत खरं तर त्या विदारक आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आलेले आहेत, कारण शेतकऱ्यांनी जीवाला खाल्लेलं नसतं, परंतु काहीतरी करून ठेवलेलं असतं. तर अशा पद्धतीनं जे आहे ते कपाट आपण बघताय कशा पद्धतीनं फुटलेलं आहे आणि या कपाटामधूनच भर दिवसा हे पार घालून या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की पार घालून या ठिकाणी तोडलेला आहे.
हे समोर आहे.
आणि शेतकऱ्यांचं अशा पद्धतीनं जर शेतकरी जगाचा पोशिंदा म्हटलं जातो आणि या शेतकऱ्यावर जर चोरं असतील, हे चोरं दिवसा या ठिकाणी चोरी करतात, म्हणजे हे टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणार. आणि खरं तर ह्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला एक आव्हान आहे मोठ्या प्रकारचं की ह्या शेतकऱ्यांना जो काय मुद्देमाल कुणी नेलेला असेल, अज्ञात असेल, ज्या चोरांनी हे केलं त्यांना खरं तर शितापीनं अटक केले पाहिजे, कारण या इतिहासामध्ये पहिल्यांदा दिवसा चोरी झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी दादा अजून काय सांगाल, किती दिवसापासून पैसे साठवले होते तुम्ही दागिने?
पैसे साठवायला जवळजवळ एक 20 वर्ष झालं मी पैसे साठवलेले आहेत, 20 वर्ष.
बर
ह्या बांधकामाला एक 20 लाख रुपये घाले होते आणि घातल्यानंतर आता सोनं वर वर करून ठेवलं, हे फरशी बसवावी होती, पण नंतर बसवा आता बिल आलं तर काय थोडं त्याचं करून म्हणलं आपलं करू फरशी.
बर बर बर
ते का बँकेत सोनं होतं, बँकेत पैसे होते, ते ऊस गेलेला ते आणून सगळं ठेवलं होतं.
हां हां
आता हे फरशी बसवावी होती. हो, ह्याच्याकरता आम्ही पैसे ठेवलं होतं आणून.
बर.
हां.
आणि रात्रीची जी गस्त आहे ते गस्त वाढवावी असे पण या ठिकाणी नागरिकातून मागणी केली जाते. आगार अकोल्याचं शेवटचं टोक आणि या शेवटचं टोक एका शिवारामध्ये जवळपास 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावरती एका दिवशी या इतिहासामध्ये अशा चोऱ्या झालेल्या आहेत की दिवसा चोऱ्या झालेल्या आहेत. एकाकडे रस्ता वाहतोय, इतके गजबजलेली वस्ती असताना सुद्धा चोऱ्या केल्या जातात. दादा तुमचं नाव काय, किती वाजता चोरी झाली?
महादेव प्रल्हाद देवकते.
काय काय किती चोरी झाली, काय नेलं?
3.5 तोळं सोनं नेलं.
3.5. रोख रक्कम काय होते का?
रोख रक्कम काय 1500 होतं. हां, म्हणजे घरी कोण नव्हतं.
1500 होतं. घरी कोण कोण होतं त्यावेळेस? मग इतकं जवळ वस्ती असताना कोणाला कसं काय कळलं नाही?
तसं काय सांगता येत नाही, आम्ही रानात होतो, कोण नव्हतं घरी.
घरी कोण नव्हतं? घरी कुलूप तोडले.
हां, कुलूप तोडून.
बरं बरं. पहिल्यांदा कधी झालं होतं घ्यायच्या आधी कधी चोरी?
नाही, ह्याच्या आधी नाही कधी.
कधीच झाली नाही.
नाही. एक गंठण होता,
गंठन होता आणि
बोरमाळ, वेल,
बोरमाळ, हां तेवढं.
ते फुलं, ते काहीतरी असं रिंगा होते, कुडकं म्हणते तसलं.
हां हां. अरे आणि महिलांचं दागिने होते, अंगठ्या बिंगट्या काय नव्हतं?
हां, महिलांचंच. आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी होती.
अंगठी होती. मी कॅमेरामॅन रवी लोकरे सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.